नमस्कार सर, पुन्हा एकदा तुमचे आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे.
Thank you.
आजकाल बरेच विवाहामध्ये म्हणजे एकतर विवाह होण्यामध्येही फार लेट होतात किंवा योग्य स्थळ मिळत नाही. स योग्य स्थळ मिळालं तर त्यामध्ये आपल्याला त्या दोन ना म्हणजे नवरा बायकोमध्ये किंवा सासू सासरे पूर्ण फॅमिलीमध्ये ताणतणाव येतो. नातेसंबंधांमध्ये जे काही चॅलेंजेस येतात आहेत, तर त्यावर आपण हस्त सामुद्रिक शास्त्राची कशी मदत घेऊ शकतो?
ह्याच्यामध्ये म्हणजे हा विषय थोडक्यात सांगतो कारण तो खूप मोठा आहे.
हो.
पण जेव्हा तुम्हाला विवाह विषयी बघायचा असेल तर आपण जसं मगाशी आरोग्याविषयी बघताना फक्त जीवनरेषा बघितलं, पण विवाह ही अशी गोष्ट आहे की तो आपला एक धर्म आहे, म्हणजे आपल्याला तो पाळायचा आहे, कारण आपण दुसऱ्या पार्टनरला आपण आपल्याकडे घेऊन आलेलो असतो.
हं. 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 हं.
सो तो तुमचा ड्युटीचा भाग बनतो.
हं, बरोबर. खरं आहे.
त्यामुळे तो एका रेषेवर अवलंबून नाही, संपूर्ण हात बघायला लागतो.
हं.
त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे गुरुचा उंचवटा, जो दोन व्यक्तींमध्ये attraction which is not physical attraction but non physical emotional attraction किंवा अटॅचमेंट ठेवण्यासाठी गुरुचा उंचवटा हातामध्ये उत्तम पाहिजे.
हं. हं. हं, हं.
शुक्राचा उंचवटा हे दोन लोकांमध्ये असणारं फिजिकल अट्रॅक्शन दाखवतो, तो पण चांगला पाहिजे.
हं.
चंद्राचा उंचवटा जो दोन लोकांमध्ये फॅमिली ग्रो करण्यासाठी महत्त्वाचा असतो, तो चांगला पाहिजे.
हं, हं.
आणि on the top of that मस्तक रेषा चांगली पाहिजे
हं. आणि हृदयरेषा.
आणि हृदयरेषा लास्टमध्ये हृदयरेषा परफेक्ट, तुम्हाला आता समजायला लागलेलं आहे.
हां. हो. मला तर बरंचसं समजायला लागलं. <chuckles>
सो ह्या रेषा चांगल्या असतील ह्या बॅकग्राऊंडवर मग तुम्ही विवाह रेषा जी ह्या साईडला असते, म्हणजे ही हृदयरेषा संपते तिथं आणि करंगळीच्या खाली.
हं. हं. ह्या साईडला. हं. हं.
पण आता लक्षात घ्या, तुम्ही नुसते तिथं दोन रेषा बघितल्या किंवा एक रेषा बघितली आणि ती वेडीवाकडी असेल तर त्याच्यावरनं जर इंटरप्रिट करायला गेला की बाबा ह्या माणसाचा विवाह वैवाहिक सौख्य चांगलं नाही, तर हे खूप रॉंग होतं.
हं. हं.
कारण समजा असं धरून चला की एखाद्याच्या हातामध्ये गुरु चांगला आहे तर तो कमिटेड आहे, डेडिकेटेड आहे टुवर्ड्स his family.
हं.
चंद्र चांगला आहे, तो रिसोर्सफुल आहे, मस्तक रेषा आणि हृदय रेषा चांगली आहे, तो कंटेंटेड आहे, तो प्रत्येक किंवा ती प्रत्येक डिसिजन प्रॉपरली घेते.
हं.
आता ह्या बॅकग्राऊंडवर तिची विवाह किंवा त्याची विवाह रेषा बिघडली, doesn't matter, ups and downs होतील पण ते व्यवस्थित निभावून नेतील.
हं.
आणि आता ह्याच्या उलटा विचार करा, एक विवाह रेषा आहे ती स्ट्रेट आहे, पण इकडं गुरुचा उंचवटा बिघडला, शुक्र उंचवटा नको इतका वाढला, चंद्र उंच, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हृदय रेषा बिघडली.
बरोबर. हं. हं. हं.
म्हणजे it's like always tension in the marriage.
बरोबर.
त्यामुळं विवाह रेषेचं इंटरप्रिटेशन करताना नेहमी या सगळ्या गोष्टींचा थोरली विचार करून मग सांगणं शहाणपणाचं ठरतं. काही लोक असं म्हणतात तीन रेषा म्हणजे तीन लग्न का, <laughs> असं नसतं.
हां. <chuckles> हं.
पहिली गोष्ट म्हणजे हातामध्ये इमोशनल लेवलला दोन लोक जेव्हा एकमेकाला सिरियसली कन्सिडर करतात त्याच वेळेस ती रेषा इंडिकेट होते.
हं. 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 बरोबर.
म्हणजे तुमच्या हातामध्ये समजा किंवा कुणाच्याही हातामध्ये समजा दोन रेषा आहेत, म्हणजे that means that person is considering two persons seriously as their life partner.
हं. हं. Emotional connect.
Doesn't mean की तुम्ही दोन्ही व्यक्तींशी लग्न कराल.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये पण टाईमलाईन असतं. रेषा खाली असेल तर कमी एज, लाईक थर्टी, जशी रेषा पुढे जाईल करंगळीच्या साईडला तसं एज त्याच्यामध्ये स्केल वाढत जातं.
हं. हं.
आता असं एक तुम्हाला एक्झाम्पल सांगतो.
हं. हं.
एखाद्याच्या हातामध्ये शनीचा उंचवटा खूप स्ट्रॉंग आहे, Shani is a celibate planet, संन्यासी ग्रह आहे.
हं. हं. हं.
केतूचा उंचवटा स्ट्रॉंग आहे, तो पण स्पिरिच्युअल प्लॅनेट आहे. मग त्याच्या हातामध्ये दोन विवाह रेषा असतील तर मॅरेज म्हणायचं का नाही?
बरोबर. हं.
म्हणजे पहिल्यांदा माणसाचा अंदाज घ्यायला पाहिजे.
बरोबर.
शनी आणि केतू स्ट्रॉंग असतील आणि शुक्र त्याला सपोर्ट करत असेल तर तो संन्यासाचा हात आहे, तो कसं मॅरेज करेल?
हं. हं, हं.
सो पॉईंट is, म्हणजे मॅरेजच्या बाबतीमध्ये बघण्यासाठी पण इंटरप्रिटेशन करण्यासाठी थोरोली हात हात बघणं हे पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
हं. बरोबर. हं.
नंतर आता मॅरेज लाईनच्या बद्दल बोलायचं झालं तर जी फेंट marriage line आहे ती त्या व्यक्तीचा इमोशनल कॉन्टॅक्ट दाखवते, बट मे बी तो त्याचा एक साईडचा असू शकतो, दुसऱ्या व्यक्तीला माहीत पण नाही, त्याला त्या व्यक्तीबद्दल भावना आहे आणि स्ट्रॉंग लाईन हे इंडिकेट करते की तो स्ट्रॉंग आहे, that's it.
हं. हं. बरोबर. हं. हं.
आता त्याचं कन्व्हर्जन मॅरेजमध्ये होईल का नाही हे तुमचा गुरुचा उंचवटा दाखवतो, कारण गुरु प्रत्येक गोष्ट नियमानुसार करण्याचा प्रयत्न करतो.
हं.
So emotional attachment is there, whether it is converted into marriage or not, that will depend on planet Jupiter, Venus, moon, headline, heartline.
बरोबर. हं. हं. हां.
So मॅरेजच्या दृष्टीने इंटरप्रिटेशन करताना ही काळजी घ्यायला लागेल. काही लोक हे नुसतं अप्लाय करतात. आता मी असाही हात बघितलेला आहे एका व्यक्तीचा की ज्याची तीन मॅरेज झाले आणि त्याच्या हातामध्ये marriage line जिथं असते तिथं marriage line नाहीच आहे.
हं. हं. हां. नाहीच आहे.
सो I was confuse. मी त्याला म्हटलं की तुम्ही मॅरेजचा प्रश्न विचारायला आलाय का? तो म्हटला हो, पण तिसऱ्या मॅरेजचा. म्हटलं दोन marriage. I was completely confuse.
हां.
पण मी जेव्हा त्याला विचारलं त्याच्या आयुष्याबद्दल तेव्हा असं लक्षात आलं की मॅरेज is just त्याच्या दृष्टीने पैसे मिळवणं किंवा समाजाला दाखवणं ह्याच्यासाठी त्याला पत्नीची गरज आहे.
फक्त रेप्युटेशनसाठी. हां.
येस, सो त्याच्या हातावरती सेन्सिटिव्हिटीच नाही आहे.
हं.
सो तुम्हाला ओव्हरऑल त्या माणसाची मेंटॅलिटी बघून मग मॅरेज लाईन विषयी आपल्याला इंटरप्रिटेशन द्यावे लागतील.
बरोबर.
ऑब्व्हियसली हार्ट लाईन चांगली असेल तर त्या माणसाचं मॅरेज लाईफ चांगलं राहू शकतं.
हं. अ, काही वेळेला काही लोकांचं लग्न कधी होणार हा खूप कॉमन क्वेश्चन असतो, की कुठल्या वयात लग्न होणार आहे किंवा बाबा पस्तीशी झाली पण अजून ल लग्न ठरत नाही आहे. तर त्यावेळेला आपण हस्तसामुद्रिक शास्त्राने कशी मदत घेऊ शकतो?
दोन तीन गोष्टी आहेत.
फेट लाईन हे तुमचं भाग्य पण आहे आणि भाग्य हे पत्नीशी रिलेटेड पण असतं, विवाहाशी रिलेटेड असतं.
हो. बरोबर.
त्यामुळे कधी कधी भाग्यरेषेवर एखादी नवीन लाईन जेव्हा येते ती टाईम लाईन आपण मॅच करू शकतो मॅरेजसाठी, किंवा मॅरेज लाईन्स असतात त्याच्यामध्ये एक टाईम लाईन ठरलेला आहे, स्केल ठरलेला आहे, त्या स्केलनुसार आपण बघू शकतो.
हं. हो.
पण सिम्पल रूल, गुरु, शुक्र आणि चंद्र हे तीन ग्रह जर हातामध्ये स्ट्रॉंग असतील तर तो कुठल्याही म्हणजे जातीपातीचा असेल, इवन कुठल्याही कंट्रीमधला असेल तरी त्याचं मॅरेज हे परफेक्ट टाईममध्ये होतं.
हं. हं.
त्यामुळे हे तीन ग्रह स्ट्रॉंग असणं महत्त्वाचं आहे.
हं.
मग ते तीन चांगले असतील आणि छोटीशी जरी marriage line असेल तर त्याचं टायमिंग काढणं खूप सोपं पडतं.
हं.
आता ह्याच्या उलटं झालं की जे शनी आहे, मंगळ आहे, बुध इवन ते जर स्ट्रॉंग असतील तर ज्या टाईममध्ये marriage line लिहिलेलं आहे त्याच्यापेक्षा जनरली लेट होतं.
हं. हां. हं.
सो टाईम स्केल डेफिनेटली असतो आणि त्याच्यावरनं समजू शकतो. किंवा एखाद्या व्यक्तीने हात दाखवल्यावर जनरली ह्या व्यक्तीचं मॅरेज लेट होईल किंवा लवकर होईल हे समजतं. आणि ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे ज्योतिषचा आधार घेतला तर त्याच्यामध्ये खूप चांगलं परफेक्शन येतं.
हं.
ज्योतिषमध्ये दशा अंतर्दशा नावाचा प्रकार असतो, त्याच्यामध्ये आपण टाईम लाईन करू शकतो की कुठल्या टाईम लाईनमध्ये एक्झॅक्ट होऊ शकतो.
हं. हं. अच्छा. मग ह्यावर आपण काही बेसिक उपाय पण करू शकतो का? म्हणजे जेव्हा आपल्याला दिसतंय की ह्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या हातामध्ये रिलेशनशिपमध्ये कॉम्प्लिकेशन्सची शक्यता आहे, मग त्यावेळी आपण काही उपाय सुचवू शकतो का?
याच्यामध्ये मी परत ज्योतिषचा थोडासा आधार घेईन.
हं.
पत्रिकेमध्ये एक पॉईंट असतो, फोकल पॉईंट, त्याला आम्ही म्हणतो उपपदा लग्न.
हं. हं. हां.
तो दाखवतो की तुमचा लाईफ पार्टनर कसा असेल.
हं.
म्हणजे लिटरली एखाद्याची पत्रिका पाहून त्याचा लाईफ पार्टनर कसा असेल, तो कसा दिसेल, त्याचे स्वभावाचे काय काय वैशिष्ट्ये असतील, चांगली वाईट दोन्ही, हे आपल्याला समजू शकतं ज्योतिष म्हणजे पत्रिकेतनं.
हां. कशातून समजू शकतो? पत्रिकेतनं. ओके.
त्याच्यामध्ये एक पॉईंट असतो, त्याला उपपदा लग्न म्हणतात.
उपपद लग्न. ओके.
आणि ते उपपदा लग्नावरनं समजतं की how is your life partner.
हं.
आता ह्याच्यामध्ये उपपदा लग्न हे एक राशी असते आणि त्या राशीचा एक स्वामी असतो.
हं. हं.
सो उपपदा लग्नाशी रिलेटेड एक उपवास सांगितला जातो, फास्टिंग साध्या भाषेत म्हणतो.
हं. फास्टिंग. हं.
आता सात दिवस असतात, त्यामुळे सात दिवसापैकी एका दिवसाचं फास्टिंग आपण करू शकतो.
हं. हं.
ते कुठल्या दिवशी फास्टिंग करायचं हे त्याच्या पत्रिकेमध्ये उपपदा लग्नावर कुठल्या ग्रहांचा कंट्रोल आहे त्याच्यावर ठरतं.
हं. हं.
सो उपवास म्हणजे फास्टिंग करणं हा सगळ्यात बेस्ट उपाय आहे मॅरेज लाईफ ठीक करण्यासाठी.
हं. हं. अच्छा. हं. पण तो कुठल्या दिवशी करायचा हे आपल्याला पत्रिकेतून कळेल.
आता लोक हे तुमच्या पत्रिकेवरून समजतं. तर काही लोक असं विचारतात की उपवास करून आमचं मॅरेज लाईफ कसं ठीक होईल, म्हणजे असं विचारू शकतो.
हं. हां. हं.
तर तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये खूप डीप मिनिंग आहे. जसं तुम्ही जर काही खाल्लं नाही तर तुमच्या बॉडीतनं टॉक्सिन्स बाहेर पडायला लागतात.
हं. बरोबर.
सात दिवस उपवास केला, दहा दिवस. तसं एका ठराविक वाराच्या दिवशी जे तुमचा उपपद लग्नाशी कनेक्टेड आहे, तुम्ही उपवास केला तर मनातली पॉयझन्स बाहेर पडायला लागतात.
हं.
सो तुम्ही लॉंग टाईम जेव्हा त्याच ठराविक दिवशी करता तेव्हा your approach, your perception towards your life partner becomes positive.
हं. हं.
मनातले तर कधी कधी उपवास सुरू केल्यानंतर पहिल्यांदा भांडणं वाढतात आणि नंतर ती कमी व्हायला लागतात.
हं.
तर त्याच्यामध्ये तुमचं अंडरस्टँडिंग वाढायला सुरुवात होते.
हं.
म्हणून हा हा सिम्पल उपाय जो कुणीही करू शकतो तो आहे. मग त्याच्यामध्ये उपपदा लग्न वर कंट्रोल करणारे प्लॅनेट्स म्हणजे जसं गुरु आहे, शुक्र आहे, त्यांची शक्ती वाढवणं काही विशिष्ट उपायाने त्याच्यामध्ये ह्या गोष्टी होऊ शकतात.
हं. हं. हं.
पण याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक दृढ कर्म, एक अदृढ आणि एक दृढादृढ.
हं.
तीन कर्म असतात, तीन प्रकारचे, म्हणजे तीन प्रकारची इंटरप्रिटेशन असतात.
हं. अच्छा. हं.
काही गोष्टी आहेत त्या चेंज होत नाहीत, त्यावेळेस मी मला सांगायला लागतं क्लायंटला की हे तू ॲक्सेप्ट कर आणि मूव्ह ऑन हो.
हं.
काही याच्यामध्ये दृढ अदृढ म्हणजे काही चेंज होऊ शकतं, त्याच्यामध्ये रेमेडीज काम करतात.
हां.
आणि अदृढ म्हणजे डेफिनेटली चेंज होतं, टाईमनुसार ते चेंज होतं.
हं.
सो पहिल्यांदा पत्रिका आल्यानंतर आम्हाला हे ठरवायला लागतं की हे दृढ कर्म आहे का दृढादृढ किंवा अदृढ कर्म, त्याच्यावरनं आपल्याला त्याला तसं का समजावून सांगायला येतं की काय होणार आहे.
हं. हं. बरोबर.
सो उपाय देताना सुद्धा तेवढी सेन्सिटिव्हिटी ठेवली पाहिजे. उगाचच एखाद्याला उपाय देण्यात पॉईंट नाही. कधी कधी तुम्हाला सांगायला लागतं की हे नाही वर्कआउट होणार,
पॉइंट नाही. हां, असं स्पष्ट सांगावंही लागतं.
सांगावं लागतं कधी कधी.
हं, बरोबर.